शांतता, शिस्त व एकोप्याचे प्रतीक ठरलेल्या घोडेगाव येथे ईद-ए -मिलाद हा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. घोडेगाव येथील मुस्लिम बांधवांकडून जुलूस मिरवणूक व इतर कार्यक्रम शांततेत व मैत्रीपूर्ण वातावरणात पोलिसांच्या सूचनेचे पालन करत साजरे केल्यामुळे यावेळी घोडेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पवार यांनी मुस्लिम बांधवांचा शाल व श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मुस्लिम समाजाचे युवा नेते अकबर पठाण, युवा फाउंडेशन अध्यक्ष इम्रान पठाण, माजी ग्रामपंचायत सदस्य मजीद मुजावर, आसिम खान, शाबीर फकीर, आरिफ शेख, मुकीम शेख उपस्थित होते. यावेळी ईद-ए -मिलाद उत्सव काळात मुस्लिम बांधवांनी सहकार्य केल्याने घोडेगाव पोलिसांनी त्यांचे कौतुक केले आहे.